नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण शंकर पाटील सरांचं वळीव हा कथासंग्रह पाहत आहोत. यातील माहेर ही कथा आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आलं असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची मते, अभिप्राय मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग माहेर या कथेला प्रारंभ करूयात. कडुसं पडलं होतं. शेतावरनं गुरं माणसं घरी परतली होती. घराघरात चुली पेटत होत्या. क्वचित कोणी हातात लाटणं घेऊन रस्त्यानं जाताना दिसत होतं. मधूनच एखादी बैलगाडी यायची. तिच्या चाकाची धाव धोंड्यावर आदळून मोठ्यानं वाजायची. इठुबा जुगळ्याही मधात शेतावरनं येऊन सोप्यात खांबाला टेकून बसला होता. बसल्या जागीच तो तंबाखूची पिचकारी जोत्याच्या तोंडाला हाणी. बाहेर रस्त्यावरनं गाडीचा आवाज आला की तो डोळे बारीक करी आणि वेध घेऊ लागे. अधूनमधून आतनं आवाज येई, गाडी आली काय? गाडीचा आवाज जवळजवळ येई आणि गाडी घरावरनं निघून गेली की एक पिचकारी मारून तो म्हणे, नाही मगदुमाची जणू. झेले, मगदूम, परिसांना ह्यांच्या गाड्या घरावरनं गेल्या. आता रस्त्यावरची वर्दळही थांबली. इठुबाची बायकोही चुलीवर दूध तापवून बाहेर सोप्यात येऊन बसली. अजून गाडी का आली नाही म्हणून दोघंही काळजीत पडली. इठुबानं बसल्या बसल्या सुपारी कातरली, पानाला चुना लावला. त्याची बारीक पट्टी करून त्यानं तोंडात घातली आणि काताचा खडा तोंडात टाकून तो म्हणाला, येळ झाला, लवकर गाडी जोडायची का नाही? आयला पोरच खुळं जलमलं बघ. नाकात तपकिरीची चिमूट कोंबीत त्याची बायको म्हणाली, पाहुण्यासनी येळ मोडला असल, त्याला माझं पोर काय करल हो? तंबाखूची गुळणी आवरीत तो म्हणाला, तर पोर लय शानं, बॅलिस्टर लागून पडला नाही का? ती हसून म्हणाली, तुमचं फुरं. आहो, पाहुण्याच्या गावासनं निघायचं म्हणजे जेवण खाण, बोलणं चालणं, बांधाबांध सारं आवरुस्तवर वकत होयाचंच की. यावर इटुबानं जोत्याची एक पायरी रंगून तोंड मोकळं केलं आणि पैशाची पिशवी खुळखुळू वाजवत तसं तो हसून म्हणाला, चायला एवढं आगतीचं पाहुणं पडलं काय तुझं? च्याचं तांबडं पाणी शिपभर देताना जीव खालीवर होतोय त्याचा. तुझा जावई कवा तोंडभर बोलतोय का कधी कुणासंग? अगं शब्दाला पैसा पडतोय त्याच्या. मग काय पोराला जेवला बिगर धाडतील वय? एवढ्यात गाडीचा आवाज कानांवर आला.
धाव मोठ्यानं आदळू लागली आणि मागोमाग अरे हौशा की असा आवाज आला. ती म्हणाली, आपला लक्षात जणू. मग काय लेक आली काय तुझी? असं म्हणून इटुबा जागचा उठला. खुंटीवरचा पटका डोक्यावर ठेवून गडबडीनं तो जोता ओलांडून बाहेर गेला. गाडी जवळ आली. इटुबाच्या बायकोनं ओवळायला पाण्याचा तांब्या आणि भाकरीचा तुकडा हातात घेतला आणि ती दरवाजात येऊन उभी राहिली. तवर गाडी आली खरी. गाडीत तिची लेक नव्हती. तशी ती हिरमुसली. पाण्याचा तांब्या आणि भाकरीचा तुकडा घेऊन तशीच आत गेली आणि सोप्यात बसून तिनं डोळ्याला पदर लावला. पोरगं अजून गाडीत होतं तवरच इटुबानं विचारलं, काय र, काय झालं? काही उत्तर न देताच लक्षा गाडीचे बैल सोडता सोडता शिव्या देऊ लागला. पाहुण्याच्या दहा डुईंचा त्यानं उद्धार केला. आणि इटुबाकडं बघून तो म्हणाला, आम्ही लावून देणार नाही म्हणाल. मग बापलेकांनी मिळून बैल गोठ्यात बांधली. कुऱ्हाड घेऊन इटुबानं कचाकचा कडबा तोडला. लक्षाने तो दावणीत टाकला आणि दोघं मिळून सोप्यात आले. लक्षाची आई अजून डोळ्याला पदर लावून हुंदके देत होती. इटुबानं बसल्या जागी पुन्हा पान खाल्लं आणि तंबाखूची गुळणी तोंडात धरून तो विचार करू लागला. लक्षानं तो सोप्यातलाच तांब्या घेऊन जोत्यावर चूळ भरली आणि त्यानंही तिथंच बूड टेकलं. तिघंही तोंडाला मिठी मारून गुमान बसून राहिले. काही वेळ गेला आणि मग इटुबा बसल्या जागीच जरा पुढं सरकला. थुंक टाकून त्यानं ख्यास मारली. हा हा आता पुरं रडायचं. रडायला काय तुझं आईवा गेलं काय? असं म्हणून त्यानं पोराला विचारलं, काय र, पाहुण्याचा विचार तरी काय हाय? लक्षा एक शिवी हसडून म्हणाला, विचार कसला आलाय? ती ननंदच लई जोरात हाय. काय म्हणतीया तर ती? ती म्हणतीया आम्ही तुम्हाला मेलो आणि तुम्ही आम्हाला मेलं. इटुबा जरा बूड सावरून बसला. हाताच्या मधल्या बोटानं आपल्या छातीवरचा मळ काढत म्हणाला, पर ही कोण लागून गेले हे सांगायला? तिचा दाल्ला काय म्हणाला? आगा त्यो काय बोलतोय? तो त्या नंदच्या मुठीतच हाय का? तिलाच विचार म्हणाला. तसा इटुबा तावला. काय ह्याच्या भन जावई, आता उद्या जाऊन वडूनच आणतो, बघतो कसली हाय ती ननंद. म्हणून तो जागचा उठला. बायकोला म्हणाला, चल वाढ चल. डोळे पुसत ती उठली. बाप लेक जेवायला बसले. घास मोडता मोडता इटुबानं विचारलं, काय र, पाहुण्यांनी जेवण तर केलं का नाही? नाही. एकदा गुळाचं ऊन पाणी दिलं तर तेवढंच. त्यासनी काय दानत हाय वय? इटुबाला हे मनी लागलं. चार घास खायचे ते दोनच खाऊन तो उठला. उठला तसा पटका काखेत घेऊन तो तिरीमिरीनं बाहेर पडला. तिथनं निघाला तो थेट आपल्या पुतण्याकडं आला.
ही जुळग्याची पोरं महाडॅम्बीस म्हणून प्रसिद्ध होती. इटुबाला बघून त्यातला एक म्हणाला, काका रातचं का आलास गा? इटुबा उभ्या उभ्याच म्हणाला, मन्या उद्या काय रानात जोडणी हाय का रं? मन्या आणि बापू दोघंही म्हणाले, उद्या नांगू धरायला खालच्या पट्टीत हाय. इटुबा कोरडं बोलला, तो परवाला धरा म्हण. तशी ती पोरं हरबडली. आपल्या काकाच्या तोंडाकडं बघत राहिली. काका बिघडला होता हे त्यांना जाणवलं. त्यांनी मग कुणीच तोंड उघडेना झालं. ती पोरं जरी डांबरट म्हणून समजली जात असली तरी ह्या इटुबा काकासमोर सगळी शेपटी आत घालत होती. त्याचा शब्द मोडायची कुणाची टाप नव्हती. आज तर तो पार बिघडला होता. त्याच्या डोळ्यातनं विस्तू सांडत होता. तो बसला तसा मन्या म्हणाला, काका काय यजवायला तरी काय? इटुबा काही सांगायचं सवरायचं सोडून शिव्याच हासडू लागला. तशी ती पोरं लडबडली. ही काय आफत आली काकाची म्हणून एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहिली. काकाचा तडाखा त्यांना माहीत होता. एकदा त्यांच्या जनावरांनी काकाच्या पिकाला तोंड लावली होती, तर काकानं त्यांच्या पिकाचा एक आराच्या आऱ्या खाली निजवला होता. हे आठवून मन्या अदबशीर बोलला, काका काय झालं ते तर बोला. काका मोघम बोलला, पिप्पळगावला जायचं आहे उद्या. नुसत्या पिप्पळगावाचं नाव काढताच त्यांच्या पुतण्यांना उमज पडला. त्यांनी जाणायचं ते जाणलं. इटुबा काकाची लेक चंपा गुलदस्त्यात पिप्पळगावात दिली होती. लग्नाच्या आहेरात तुम्ही झालं होतं आणि तेव्हापासून पाहुणं चंपाला माहेरी धाडायला तयार नव्हते. तांदूळ पडल्यावर पाच दिवस नांदायला म्हणून जी चंपाला त्यांनी नेली त्यावर अजून तिला माहेर कसलं ते बघायला मिळालं नव्हतं. काकानं एकदा दोनदा मुराळी धाडलं होतं, तेही हात हलवतच परत आलं. त्यावर काका भडकला होता. असा जातो आणि पोरीला घेऊन येतो म्हणून त्याच वेळी तो उठला होता खरं. चार लोकांनीच त्याला मोडता घातला. ह्या तुझ्या दांडगव्यानं पोरीचं जलमभर वाटोळं करशील असं सांगून त्याला गप्प केलं होतं. तोही विचार करून डोकं खाजवत गप्प बसला. चार दिवस जाऊ द्या, पोरगी जरा नांदू दे, खपली पडून दुःख भरून आलं की मगच खाजवायचं असा विचार करून त्यानं लेकीचा नाद सोडून दिला होता. मग लेक तिथं पिप्पळगावात राहिली आणि ही आपल्या गावात राहिले. त्यावर पेरण्या कापण्या होऊन मळण्या झाल्या. ह्या साऱ्या उराभरीत लेकीचं नाव घरात निघालं नाही. सणासुगीला तिची आई आठवण काढायची खरं, इटुबानं तिकडं कान दिला नाही. पण आता सुगी झाली आणि उन्हाळा आला. गावची जत्राही चार दिवसांवर येऊन ठेपली होती. तशी लेकीला आणायची भाषा निघाली. चार लोकही म्हणाले, झालं गेलं विसरून आता पाहुणं वागतील, बोलवायला लावून द्या. म्हणून मोठ्या अगतीनं लक्षा बहिणीला बोलवायला गेला होता. हे सारं त्याच्या पुतण्यांना माहीत होतं. म्हणून मन्या म्हणाला, लक्ष्मण गेला ना हो बोलवाया.
गेलता की. मग? मग काय? धाडली नाही चंपाला? नाही? अरे ह्या पाहुण्याच्या मी. असं म्हणून मन्यानं जरा अवसान दाखवण्यासाठी दोन शिव्या दिल्या आणि इटुबाला म्हणाला, मग काय उद्याला जाऊ म्हणतोयस व्हय तिकडं? अरे नुसतं जाऊया नव्हं, पोरीला काढून आणायची. इटुबाचे दोन्ही पुतणे हरकले. त्यांनाही कुणीतरी छू म्हणणारं पाहिजेच होतं. कुणाची बायको ओढून आणा, कुणाचं खोपाट जाळ, ह्याची जमीन काढून दे, हे सारे धडे त्या पोरांनी आपल्या इटुबा काकापासूनच घेतले होते. काकाची ती भाषा ऐकून त्यांनाही हुरूप आला. तसा मन्या काकापुढं चंची करून म्हणाला, आगा तू निसता आमाबरोबर चल, मग आम्ही हाय नि ते पाहुणं आहेत. धाकटा पुतण्या बापू आतावर गप्प होता. तोही बोलला, काका ह्या जुळग्याचा इंगा तर दावूच द्या त्याला. अरे दावायचं आणि काय, जायचं ते अपयशी नाही यायचं बघ. अरे लेक नाही आली म्हणून शान ती डोळे गाळायला लागली नव्ह. बापू उठला. कोपऱ्यातल्या भाल्याच्या काठीचं फळ काढून त्यानं ते हातात घेतलं आणि सानाच्या दगडावर चोळता चोळता तो म्हणाला, काका तू बिनगोरी रागा, बायकांचं कुकू पुसूनच आम्ही बाहेर पडतो, मग झालं का नाही? काका हसून म्हणाला, अरे लेका एवढा कुठं लढाईवर जातोयास, हाय कोण तिकडं आडवं यायला? आरून फिरून ती एक ननदच नाही लय नाकडून बोलतीया बघ. बापू खवळला. छातीला हात लावून बोलू लागला, आम्हासनी जुगळे म्हणतात, आगबंद गाव कापून काढू. बापूचं हे बोलणं काकाला आवडलं. वार बहादरा, आमचं नाव काढणार बघ तुम्ही, हौशिऱ्या गबरूंनो. असं म्हणून त्यानं बापूची पाठ थोपटली आणि उद्या पहाटेच पिंपळगावला जायचं नक्की करून काका उठला. काखेतला पटका डोक्यावर ठेवून चालला. तसा मन्या बोलला, बाप्या लाटणं दाव काकाला. कशाला नग. असं म्हणून इटुबा दगड धोंड्यागत पाय ठेवत चालला. तो मध्येच थांबला. ढासळलेल्या भिंतीकडे टक लावून बघत राहिला आणि त्यानं तिथूनच हळद दिली, मन्या. एकदा हाक ऐकताच दोघंही धावून आले. तसा इटुबा त्यांना म्हणाला, पोरांनो भीत फार ढासळली की र. दोघंही म्हणाले, होय होय काय पटकीच्यांनो. असं म्हणून त्यानं पोरांना चार शिव्या हसडल्या. तेव्हा थोरला पुतण्या म्हणाला, काका आता पुढच्या सालाला घेतो बांधून. अरे आता काय खोळंबलंय, जरा दगूड इटा लागत्याल. हेच नव्ह. अरे मग पलीकडं बामणाचं वाडं पडलेत की वस, जायचं गाडी घेऊन आणि कंच्या बी वाड्याची पोखर भीत, माती वाढायची आणि इटा आणायच्या, हाय काय त्यात, आणि दगूड काय करता.
आरं शेरीमळ्यातल्या हिरीवरचा दगड आणा की गाड्या जोडून. काकाची ही गत ऐकून पोरांना अचंबा वाटला. इतकं दी हे आपल्याला कसं सुचलं नाही ह्याचं त्यांना वाईट वाटलं. मग मन्या म्हणाला, होय काका, तसंच करतो. आरं दांडगावा केल्याबेगाल चालत नाही या जगात. वाघागत आम्ही दोघं भाऊ एवढं गुरगुरत राहिलो म्हणून आज सुखानं तर तुकडा मोडता. तुमचा बा असता तर इतकं दी हे ढासळू दिलं असतं का रं? असा एक विचार करण्यासारखा बिकट प्रश्न इटुबानं पोरांना विचारला. पोरं विचार करत बसली. तसा तो पलीकडच्या वाड्याकडं बोट करून म्हणाला, उद्या परवा वडा तिथली माती. असं सांगून काकानं पाठ फिरवली आणि तो दगडांवर पाय देत निघून गेला. चांदणी उगवायला काकाची हाळी पोरांना ऐकू आली. मन्या, बापू, लक्षा, पटकऱ्याचा हरकुन्या आणि हेरवड्याचा गुलाब असे गाडीत बसले. कुणी कानाबरोबरच उंच काठी हातात घेतली होती तर बाप्यानं भालाबरोबर हातात घेतला होता. गाडी जागची हलली तशी इटुबाची बायको म्हणाली, लई दांडगावा करू नका, आपलं गोडी गुलाबीनच घ्या, अगदी आडामोडा घालू नको. असं म्हणून इटुबानं बैल हुसकली. दिवस उगवायला गाडी पिंपळगावात आली सुद्धा. इटुबाचा जावई गाडी आली तेव्हा अंगणात उभा राहून तंबाखूची मिश्री लावत होता. चंपा परड्यातल्या आडाचं पाणी ओढत होती आणि तिची नणंद चुलीपुढं बसून चहा गाळत होती. गाडी अंगणात येऊन उभी राहिली तसा इटुबाचा जावई आगत स्वागत करायचं सोडून भिवून आत गेला. एकाच्या ऐवजी पाच सहा माणसं बघून त्याची गाळण उडाली. मग चंपाच बाहेर आली. सोप्यात घोंगडं अंथरून ती म्हणाली, येरवाळे आलासा? उभ्या उभ्याच इटुबा चंपाला म्हणाला, आम्ही बसायला आलो नाही, आटीप लवकर, निघायची तयारी कर. चंपा दाराच्या तोंडाशी आडोशाला उभी राहून हळू आवाजात म्हणाली, इचारा तरी, जा म्हणाल्या की येतेस की म्या, कुठं आहे तुझा दाल्ला? इटुबाचं बोलणं तंबाखूगत कडक होतं. ते ऐकून चंपा गार झाली. आता काय होतंय आणि काय नाही ह्याचा विचार पडून ती बोलली, काय जास्त कमी बोलू नका, दमानं घ्या. तोवर तिची नणंद बाहेर आली. तीही दारातून म्हणाली, येरवाळे आलासा? तसा इटुबा म्हणाला, आलो या पोरीला न्यायला. यावर एक नाही आणि दोन नाही, सारीच गप्प झाली. थोड्या वेळानं चंपाचा नवरा बाहेर आला. अंग चोरून घोंगड्याच्या शेवटावर बसला. त्याला इटुबा म्हणाला, चंपाला घेऊन जायला आलोय. जावई गप्पच बसला. तसा बापू म्हणाला.
ह पाहुणं, बोला बघू भगिनी.
इटुबा बिघडला. बूट वर करून चवड्यावर भार देऊन म्हणाला, आम्ही पोरगी तुला दिली का तुझ्या अक्काला?
पाहुणा बोलला, अक्काला इचारा आणि घेऊन जावा की.
तशी चंपा जागच्या जागी थरथरली. वाऱ्यानं झाड हलावं तशी. तिची नणंदही तोंड वाजवत बाहेर आली आणि नाक उडवून फणकारानं म्हणाली, आम्ही पोरगी शाप धाडत नाही. काय म्हणणं आहे तुमचं? तसे सगळे चट्टाटा उठले. चंपाचा जीव खालीवर होऊ लागला. इटुबा तावातावानं पुढं होऊन म्हणाला, चंपे पड बाहेर, ही काय करते बघतो मी. चंपाची पाचावर धारण बसली. नाही म्हणावर तर बा दुखावतोय आणि हो म्हणावं तर सासर तुटतंय. आचारिका बिचारी होऊन मोळा मारल्यागत जागच्या जागीच खिळून राहिली. तिला तशी बघून इटुबा आवाज चढवून म्हणाला, आटीप, काय तुझी टरांग फिरांग घ्यायची असेल ती घे आणि पड बाहेर. आता काय करावं? जीवाला चांगलं कडासनच पडलं. तिनं तोंड वर करून आपल्या नंदेकडं पाहिलं. तशी ती म्हणाली, चंपे, तुला नांदायचं नसल तर बाहेर पड. जन्माच्या अद्दल घडल बघ तुला. यावर जीव घट्ट करून ती इटुबाला म्हणाली, नाही म्हणत्यात तर राहू द्या, मी नाही येत. सगळ्यांची तोंड उतरली. खुद्द पोरगीच अशी उलटल्यावर मग पत ती काय राहिली. सुताराच्या गिरमिटागत तिचे शब्द इटुबाच्या काळीज पोखरत गेले. इटुबा खवळून म्हणाला, तुझ्या पा तुझ्या पायात आम्ही ह्या मांगाच्या दारात आलो आणि तूच येत नाही म्हणतीस? ह्यो बरा उलटला की डाव. नंदेच्या नाकाला त्या शब्दांच्या मिरच्या झोंबल्या. किंदऱ्या आवाजात ती म्हणाली, कुणाला मांग म्हणतोसा? आपली पायरी सोडून बोलू नग. आम्ही मांग आणि तुम्ही उच्च कुळातलं वय? मग मांगाच्या घरात आपली लेक द्यायला कशाला नाक घासत आलास? अरे येऊन येऊन उंबरं झिजवलंस की ह्या घराचं. बाई आहेस का भूत आहेस? जरा लाज ठेवून बोल. बापायाच्या कारभारात कशाला लांडापांडा करतीयस? कोण विचारतोय तुला? तोंड घेऊन आत जा गुमान. असं म्हणून इठुबा कडाडला. मन्या, लेका बघत काय राहिलासा? आत जाऊन टरांक आण तिची. लगेच मन्या पुढं झाला. तशी नणंद आडवी आली. हुंबऱ्यात उभी राहून कुर्ल्यात बोलली, यात ठेवून पाय आत टाका भाड्यांनो. तसा बापू पुढं झाला. त्याच्या मस्तकात आता मुंग्या शिरल्या होत्या. भाल्याच्या काठीनं तिला जोरानं बाजूला ढकलून तो मिशीवर ताव देत म्हणाला, रांड असला तिचा वाघागत नवरा, तो पुढं येईना आणि तूच कशाला ताणताणायला लागलीस? ढकलल्याचं निमित्त करून ती भुईवर पडली आणि गाव जमवण्यासाठी गळा काढून आरडायला लागली. चंपाचंही हातपाय गळाले. ती मटकन खाली बसली. घरात एक आकांत माजला. त्यानं गल्लीबोळ गोळा झाले. अंगणात माणूस मायना झालं. पर खरं काय झालं म्हणून विचारायला कुणी धजेना. पटकऱ्याचा हरकुन्या आणि हेरवाड्याचा गुलाब काट्या आपटत अंगणातच उभे राहिले. मग कशाला कोण जातोय समोर? सारी माणसं चित्रासारखी तटस्थ उभी होती. मन्यानं ट्रंक बाहेर काढून गाडीत टाकली. लक्षा गाडी जोडून बैलांपुढं उभा राहिला. इटुबा म्हणाला, चंपे चल उठ.
चंपा तशीच बसून राहिली. तसा इटुबा म्हणाला, बाप्या धर तिचा हात. बापूनं तिच्या एका दंडाला धरलं आणि इटुबानं तिच्या काखेत हात घातला. चंपानं दाराच्या तटणी दिली, पण त्या दोघांनी तिला फरफटत बाहेर काढलं आणि रस्त्यावर आल्यावर लहान पोराला उचलावं तसं उचलून इटुबानं तिला गाडीत टाकलं. तिची नणंद ऊर बडवून घेत होती आणि ती बाहेर आली आणि इटुबाचा जावई मान खाली घालून अंगणातच उभा होता. त्याची अक्का त्याला ऊर बडवत म्हणाली, भाड्या बघतोयस काय? धावत जा की तुझ्या बायकोला ओढून आण, जा नेत्यात बघते. आणि तू बायकोगत गप उभा आहेस वय इथं, हो की पुढं. अक्काच्या ताब्यातला तो बापाय कसा तरी जीव मुठीत घेऊन पुढं आला, पण त्याचे पाय लटपटत होते. त्याला गाडीजवळ आलेलं पाहून इटुबानं आपल्या डोईचा पटका मागच्या गाड्याकडं फेकून दिला आणि तो म्हणाला, बाप्या बांध रे ह्याला ह्या पटक्यानं या गाडीच्या चाकाबरोबर. लय आलाय मोहर चौकशी करायला, धरा धरा त्याला. त्या सरशी हरकुने आणि गुलाब ह्यांनी गाडीतनं उड्या टाकल्या. तसा मोहरा आलेला जावई भ्यालेल्या कोकरागत घरात वळून पळाला. इटुबा हसून म्हणाला, लय आलाय बायकोच्या आगतीचा. गाडी जागची हलली तशी चंपाची नणंद जोरजोरानं ऊर बडवत गाडीच्या मागं लागली आणि चंपानेही टाहो फोडला. लेकीनं तोंड पसरलेलं बघून गाडीमागनं चालत निघालेला इटुबा धावत गेला आणि दोन्ही हातांनी पोरीच्या तोंडाची बचाळी धरून थडाडा तिचं डोकं बावकुड्यावर आपटलं. चंपानं तोंड दाबून धरलं. आपली मान दोन्ही गुडघ्यात घालून ती गुमान बसून राहिली. गाडीनं वेस ओलांडली आणि बैल चौक सुटले. लाल मातीचा धुराळा वावटाळीगत वर उडू लागला आणि हातातला भाला खेळवत बापू मागं पुढं बघत गाडीमागनं पळू लागला. दोन्ही गुडघ्यात मान घालून मुसमुसणाऱ्या चंपाच्या डोळ्यातून आसवांच्या धारा गळत होत्या. तिच्या मांडीवरचं लुगडं त्या पाण्यानं भिजत होतं आणि मधूनच तिच्या पोटात भीतीचा गोळा उठत होता. तर मित्रांनो, आजची माहेर ही कथा तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. मी आज तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील कथेमध्ये. तोपर्यंत असाच आपल्या चॅनलवर लोभ आणि प्रेम असू द्यात. धन्यवाद.